Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भिशीमध्ये साठवलेले पैसे भैयांना प्रचारासाठी दिले होते आणि म्हणून आराध्या भोरडे ही भैयांचा सत्कार करणार आहे, तर भैयांनी तो सत्कार स्वीकारावा.
एका चिमुकलीने केलेल्या सहकार्य आणि कृतज्ञतेची भावना आमदार साहेब विसरले नाहीत. प्रचाराच्या धामधुमीमध्ये एक एक रुपया वडिलांनी खाऊसाठी दिलेला, आजोबांनी खाऊसाठी दिलेला पिशीमध्ये टाकून तुम्ही आमदार झाला पाहिजे म्हणून खाऊसाठी दिलेली रक्कम ज्या मुलीनं आमदार साहेबांना दिली होती, आज.
खराडे अण्णा, खराडे वायरमन पुढे यायचंय सत्कारासाठी.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
मला आज आराध्यानं माझा सत्कार केला. मी कदाचित तिला मी तिला गेल्यानंतर एखादाच व्हिडिओ कॉल करेन. ज्या दिवशी तिने मला ह्या विठ्ठल मंदिरामध्ये पिगी बँक दिली ना अण्णा, सुहास बाबरच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ओझं त्या मुलीनं माझ्या हातात ह्या विठ्ठल मंदिरात दिलं होतं. लक्षात घ्या. त्या पिगी बँक मध्ये किती पैसे होते याला महत्व नव्हतं. तिची देण्याची जी भावना होती, तिनं का म्हणून दिले होते की तू अडचणीत आहेस आणि तू आमदार झाला पाहिजेस, तुझ्या वडिलांच्या पश्चात तू उभा राहिलायस, ती भावना माझ्यासाठी अण्णा खूप मोठी होती. आणि आराध्या, तुला मुद्दाम सांगतो, तुझ्या पिगी बँकला मी आजही हात लावला नाही, आयुष्यभर हात लावणार नाही. त्याला कारण आहे. त्याला कारण असं आहे की ती पिगी बँक मी माझे कपडे जिथे ठेवलेत का नाही, ती पिगी बँक बरोबर समोर ठेवली. रोज सकाळी कपडे बदलताना मी कपाट उघडलं की मला आराध्याची पिगी बँक दिसते आणि मला मला जबाबदारी जाणीव करून देण्याचं काम ते आराध्याची पिगी बँक आहे.
त्या दिवशी शपथ खाल्ली होती की काहीच माझा संबंध नाही, पण ही सगळी लोक अनिल भाऊंच्या निष्ठेसाठी, काम करणाऱ्या माणसाच्या मागं उभं राहण्यासाठी प्रसंगी सगळं देऊन माझ्या पाठीमागं उभं राहत आहेत. त्या दिवशी मी शपथ खाल्ली होती की सगळं संपल्यानंतर ही माणसं आपल्या मागं उभं आहेत. इथून पुढचं आयुष्य हे सुहास बाबरचं आयुष्य ह्या लोकांसाठी समर्पित भावनेनं असेल, ही त्या दिवशी शपथ खाल्ली आणि त्या दृष्टीने काम करण्याचा मी प्रयत्न केला होता.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.